कारण चंद्रकांत खैरेंनी देखील आम्हाचा वापर केला. मग वापर आमचा का केला? कारण आमच्यामध्ये ती कुवत होती, आमच्यामध्ये ती ताकद आहे. चंद्रकांत खैरे अजूनही एकोणीसशे नव्वदच्या शिवसेनेमध्येच अडकलेले आहेत. त्यांना अनेकदा निरोप पाठवलेले आहेत की तुम्ही नव्वदच्या शिवसेनेतून बाहेर या. चंद्रकांत खैरेंनी इथे फक्त हिंदू मुस्लिम हा वाद घालून या ठिकाणी या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.
सध्या महाराष्ट्राच्या केंद्रस्थानी आणि चर्चेत असलेल्या छत्रपती Sambhajinagar loksabha निवडणुकीचा आढावा आपण घेतोय. नेमकी या मतदारसंघामध्ये कशा पद्धतीनं वारं सध्या वाहताना बघायला मिळत आहे, शिवसेना विरुद्ध शिवसेना असा थेट सामना रंगताना आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यातच इम्तियाज जलील देखील आहेत, त्यामुळे या ठिकाणी दुहेरी रंगत होणार की तिहेरी रंगत येणार हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर शिवसेनेचा एका हाती गड छत्रपती संभाजीनगरला मानलं जातं, मात्र पूर्वीच्या काळापासून म्हणजे जी फूट पडली त्याच्या आधीपासूनच मात्र अनेक जे काही शिवसेनेतील पदाधिकारी होते ते देखील बाहेर पडलेले होते. नेमकी काय कारणं होते आणि या ठिकाणी आता शिंदेची शिवसेना विजयी होणार की ठाकरेंची, थेट आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत शिवसेनेचे सुरुवातीपासूनचे जे काही शिवसेनेचे पदाधिकारी नेते होते सुहास दाशरथे सर आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करूयात. सर, स्वागत आहे आपलं. सर, काय सांगाल, आपण पस्तीस वर्ष जवळपास शिवसेनेमध्ये कार्यरत होता, अनेक तळागाळातील जनतेशी आपली नाळ जोडलेली होती, काय कारण होते नेमकी बाहेर पडण्याची?
नाही, निश्चित आम्ही हिंदुत्ववादी म्हणून आजपर्यंत काम करत आलो. शिवसेनेमध्ये काम करत असताना बाळासाहेब ठाकरे बाळासाहेब ठाकरेंनी आमच्या हातात दिलेला भगवा ध्वज आणि भगवा ध्वज म्हणजे हे हिंदुत्वाचं प्रतीक, या हिंदुत्वाच्या प्रतीक खांद्यावरती घेऊन, हे त्यागाचं प्रतीक आम्ही खांद्यावरती घेऊन हिंदू समाजाकरता लढत होतो, काम करत होतो. आणि हे सगळं करत असताना मध्येच उद्धव ठाकरे साहेबांनी इथे भारतीय जनता पार्टीबरोबर आपली युती तोडली आणि शरद पवारजी आणि काँग्रेस यांच्याबरोबर बैठक त्यांची सुरू झाली. त्यांनी सत्ता स्थापनेसाठी देखील या लोकांच्या मांडीला मांडी लावून बसण्यास सुरुवात केली आणि सत्ता स्थापन करून स्वतः मुख्यमंत्री झाले. त्यावेळेला आमच्यासारख्या एक निष्ठावंत शिवसैनिकाला, एक हिंदुत्ववादी शिवसैनिकाला अत्यंत मनामध्ये वेदना झाल्या आणि त्याच वेळेला आदरणीय हिंदू जननायक राजसाहेब ठाकरे यांनी हातामध्ये भगवा ध्वज घेतला. तर त्यावेळेला भगव्या ध्वजाखालीच आपण काम करायचं या भावनेतून मी त्यावेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये शिवसेना सोडून, म्हणजे शिवसेना सत्तेत असताना देखील सत्तेचा त्याग करून मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये प्रवेश केला आणि हिंदू समाजासाठी, हिंदू जनतेसाठी सेवेच्या कामाला सुरुवात केली.
नक्कीच, पण मला एक विचारायला आवडेल खास करून की आपण आतापर्यंत जर बघितलं तर ज्या काँग्रेसने आतापर्यंत शिवसैनिकांना चिरडण्याचं काम केलं, शिवसैनिकांनी ज्या काँग्रेसच्या विरोधामध्ये आतापर्यंत काम केलं आणि उद्धव ठाकरेंनी त्याच काँग्रेससोबत हातमिळवणी केली, याबद्दल कुठेतरी सर्वसामान्य शिवसैनिकांमध्ये नाराजीची लाट आहे आणि त्याचा परिणाम या निवडणुकीत होताना दिसेल.
निश्चित निश्चित हा खूप मोठा नाराजीचा परिणाम आहे. ह्या सगळ्या गोष्टी घडल्यानंतर, एवढं सगळं पुलाखालून पाणी गेल्यानंतर आज निवडणुकांना ज्या वेळेला उद्धव ठाकरे सामोरे जात आहेत, भारतीय जनता पार्टी आमची सामोरे जात आहे, नरेंद्र मोदी या ठिकाणी पुन्हा एकदा पंतप्रधान मोठ्या खासदारकीच्या लोकांना बरोबर घेऊन, जास्तीत जास्त खासदार बरोबर बरोबर घेऊन चारसो पारचा नारा इथं दिला जातोय. निश्चित जनता ही हिंदुत्वाच्या पाठीशी, निश्चित नरेंद्र मोदींच्या पाठीशी या ठिकाणी उभी राहील. आणि ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे यांनी भारतीय जनता पार्टीच्या पाठीमध्ये खंजीर खुपसलेला आहे, त्याचं उत्तर ही जनता त्यांना या निवडणुकीत दिल्याशिवाय राहणार नाही. कारण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आमच्यासारखा कार्यकर्ता ज्या वेळेला हिंदुत्व डोळ्यासमोर ठेवून जेव्हा काम करतो, ज्या वेळेला आम्हाला राजकारणामध्ये काम करत असताना जी समज आली आणि ती समजच अशी आली की नाही, माझ्या खात खांद्यावरती भगवा ध्वज आहे आणि हिंदू धर्मासाठी, हिंदू समाजासाठी मला काम करायचं आहे. आणि हे करत असताना ज्या वेळेला शरद पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस या ठिकाणी जेव्हा शिवसेना युटर्न घेते, उद्धव ठाकरे युटर्न घेतात, हे अत्यंत वाईट वाटणारं आमच्यासारख्यांसाठी ही गोष्ट होती. अत्यंत मनामध्ये क्लेश आमच्या झाला आणि आम्ही त्या ठिकाणी शिवसेना उद्धव ठाकरेंना आम्ही सोडलेला आहे.
मला या ठिकाणी प्रश्न पडतो की खरा निष्ठावंत नेमकी कोण, उद्धव ठाकरेंसोबत असलेले आता चंद्रकांत खैरे की संदीपान?
अहो, चंद्रकांत खैरे की असतील किंवा त्यांच्यासारखे जे अजून असंख्य या ठिकाणी मंडळी असतील, यांना हेच कळत नाही आहे निष्ठावान कुठे आहोत आपण. निष्ठावान आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांशी आपण आहोत, हे ते विसरून गेलेले आहेत. हे निष्ठावान निष्ठावान करून हे सुद्धा सत्तेच्या लालसेपोटी मला काहीतरी मिळेल, मला काहीतरी होईल, माझं असं होईल, माझं तसं होईल म्हणून उद्धव ठाकरेंच्या पुढे मागे फिरतायत, उद्धव ठाकरेंसमोर लाळ घोटेपणा करतायत आणि स्वतःला निष्ठावान म्हणवतायत. हे निष्ठावान नाहीत.
एकूणच सर आपण जर बघितलं तर शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी थेट लढत होताना बघायला मिळणार आहे. जनता देखील संभ्रमात आहे की कोणत्या शिवसेनेला वोट द्यायचं. अशा वेळी गद्दार, निष्ठावंत असे शब्दांचा प्रयोग करून विरोधकांकडून खास करून गद्दार खोक्यांचा वापर करून संदीपान भुमरेंना मत का द्यायचा असा प्रश्न विचारला जातोय. काय सांगाल?
नाही, याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा असा आहे की संदीपान भुमरे साहेब पैठणमधून कितीदा निवडून आजपर्यंत आले? विधानसभेला संदीपान भुमरे हे चार वेळा या ठिकाणी निवडून आले. याचं कारण काय?
भुमरे साहेबांना निवडून येण्याचं कारण काय? त्यांनी देखील विकास त्या ठिकाणी केलेला आहे. चंद्रकांत खैरेंनी इथे फक्त हिंदू मुस्लिम हा वाद घालून या ठिकाणी या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आणि कालचा व्हिडिओ तुम्ही चंद्रकांत खैरेंचा पाहिला, नमाज पडायला मी सांगतो आणि फुंकर मारा अशा पद्धतीचा व्हिडिओ त्यांचा इथं व्हायरल होतोय. म्हणजे विचार करा, एक ते टोक आणि आजचं हे टोक, किती लाचारी यांना करावी लागणार आहे. यांनी विकासाचं काम तर या ठिकाणी केलेलं नाही आहे, कुठलाही विकास यांनी या ठिकाणी केलेला नाही आहे.
म्हणजे फक्त
इतके वर्ष खासदार म्हणून या ठिकाणी राहिले, परंतु एक तरी काम यांनी विकासाचं केलेलं इथं जनतेला दाखवून द्यावं. यांनी स्वतःचा विकास केला. दर पंचवार्षिकला यांचे जे ॲफिडेव्हिट द्यावे लागतात की माझी संपत्ती किती आहे, त्या संपत्तीच्या ॲफिडेव्हिटमध्ये दर पाच वर्षाला किती वाढ झालेली आहे हे जनतेने पाहावं. हे ऑनलाईन सगळं आहे. तुम्ही म्हणले तर मी माझ्या अकाउंटला देखील हे टाकून देईन की दर पाच वर्षांनी चंद्रकांत खैरेंनी स्वतःचा विकास कसा केलेला आहे ते बघा. शहराचा विकास यांनी केलेला नाही. आदरणीय भागवत कराड यांनी तरी अनेक योजनांचं या ठिकाणी कामाला सुरुवात केली. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की सगळीकडे आपल्या शहरामध्ये आता पाईपलाईनमधून गॅस येणार आहे. त्याचप्रमाणे पाण्याचं देखील काम, सगळ्यात अडचणीचा जो विषय होता जो चंद्रकांत खैरेंनी या ठिकाणी करून ठेवलेला होता की पाण्याची जी योजना होती या ठिकाणी यांनी खाऊन टाकली. हा माझा सरळ सरळ यांच्यावर आरोप आहे.
पण सातत्यानं विरोधकांकडून किंवा इम्तियाज जलील असेल ते सातत्यानं म्हणताय की जी काही समांतर जलवाहिनी होती याचा संबंध हा भाजप सोबत आहे. मग अशा वेळी खैरेंचंच देखील नाव आता समोर येतं, जसं की तुम्ही खैरेंवरती आरोप करता, काय नेमकी प्रकरण आहे ते समांतर जलवाहिनीचा आणि इम्तियाज जलील ज्या पद्धतीनं आरोप करतात भाजपवरती किंवा भागवत कराड यांच्यावरती, तर ते योग्य वाटतं?
नाही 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 हा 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 वेगवेगळा विषय आहे. इम्तियाज जलील यांचं संपूर्ण पाच वर्ष हे फक्त आरोप आणि प्रत्यारोप करण्यामध्येच गेलेलं आहे, कारण हे संभाजीनगर शहराचे अपघाती खासदार आहेत. कारण आज वंचित यांच्याबरोबर नाही आहे. वंचितला यांनी बरोबर घेतल्यामुळे हे विजय पाच हजाराचे मतं यांनी घेऊन विजय मिळवलेला आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये इम्तियाज जलील हे खासदार होऊ शकत नाहीत. या ठिकाणी मी अत्यंत छाती ठोकपणे आणि जनतेवरती विश्वास ठेवून आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून या ठिकाणी सांगू इच्छितो की आदरणीय भुमरे साहेब हे मोठ्या प्रमाणात निवडून येतील.
पण मीच उद्धव उद्धव ठाकरे असेल किंवा चंद्रकांत खैरे असेल की आम्हीच या ठिकाणी बाळासाहेबांचे खरे वारसदार आहे असं वारंवार सांगितलं जातं. मला त्यांनी चार वेळा या ठिकाणी उमेदवारी दिली असं देखील खैरे उल्लेख करतात. मग कसं ते एकंदरीतच समीकरण जुळवलं जाऊ शकतं?
त्यावेळेला दुभंगलेले नव्हते. चंद्रकांत खैरे अजूनही एकोणीसशे नव्वदच्या शिवसेनेमध्येच अडकलेले आहेत. त्यांना अनेकदा निरोप पाठवलेले आहेत की तुम्ही नव्वदच्या शिवसेनेतून बाहेर या. शिवसेना दुभंगलेली आहे, शिवसेना पहिल्यासारखी राहिलेली नाही. आणि चंद्रकांत खैरे साहेब, तुम्ही अजून एक गोष्ट आठवा, ज्या वेळेला दोन हजार एकोणीसला युती झाली, ज्या वेळेला अमित शहा साहेब मातोश्रीवर आले आणि महाराष्ट्रामध्ये ज्या वेळेला युतीची घोषणा झाली तेव्हा तुमचंच स्टेटमेंट होतं की आता भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती झालेली आहे, माझ्यासमोर आता कोणीही येऊ द्या, विजय हा माझाच राहील. हे विसरलेले आहात म्हणून तुम्ही एकोणीसशे नव्वदमध्येच अजून अडकलेले आहात, तिथून तुम्ही बाहेर या.
कारण मी मागच्या वेळेला देखील तुमच्यावरती बोललेलो आहे की आधे इधर जाओ आधे उधर जाओ बाकी मेरे पीछे आओ. साहेब, तुमच्या पाठीशी आता कोणी उरलेलं नाही. आदरणीय भुमरे साहेब, शिवसेना प्रमुख आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा विचार घेऊन या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये एक लाखाच्या वर लीड घेऊन निवडून येतील या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
प्रत्येक वेळी या ठिकाणी आरोप चंद्रकांत खैरेंवरती केला जातो की ते महानगरपालिकेमध्ये अधिकाधिक डावाडोळ करत होते, त्यामुळे विकास होऊ शकला नाही, हे खरंय?
अहो, जिथं खल्ली आहे, जिथं माझा व्यक्तिगत विकास होतो त्या ठिकाणी मी जाणारच, त्या ठिकाणच्या सगळ्या गोष्टी मी करणारच. अनेक गोष्टी यांनी केलेल्या आहेत की ज्या मीडियासमोर बोलण्यासाठी देखील लाज वाटते, असे प्रकार यांनी केलून ठेवलेले आहेत. आणि आज पुन्हा हे निर्लज्जासारखे इथे येत आहेत. अत्यंत वाईट वाटतं आमच्यासारख्या शिवसैनिकाला हे. आणि निश्चित जनता यांना यांची जागा दाखवल्याशिवाय शांत बसणार नाही.
सातत्याने ते संदीपान भुमरे यांच्या व्यवसाय संदर्भामध्ये आरोप करताना दिसतात, या संदर्भात तुम्हाला नेमकी काय वाटतं आणि जनतेला काय सांगा?
नाही, आता विरोधाला विरोध करायचा म्हणून हे आरोप प्रत्यारोप करतच राहणार आहेत. परंतु ॲक्च्युअल जर पाहायला गेलं तर तुम्ही किती वर्ष खासदार होते, तुम्ही किती वर्ष आमदार होते, तुम्ही या शहरासाठी काय केलंय, या शहरासाठी कुठला विकास केला आहे, कुठली योजना आणलेली आहे? मग तुम्ही काहीच केलेलं नाही आहे. तुम्ही तुमचा विकास केलेला आहे, तुमच्या कुटुंबाचा विकास केलेला आहे, तुम्ही शहराचा विकास केलेला नाही आहे ना. तुम्ही कुठल्या शिवसैनिकाला देखील इथं मोठं होऊ दिलेलं नाही आहे. म्हणून तुम्हाला जनता ही तुमची जागा दाखवणार म्हणजे दाखवणार. एक गोष्ट मी तुम्हाला इथे सांगतो की ज्या वेळेला चंद्रकांत खैरे सगळ्यात पहिले नगरसेवक झाले होते, इथं तर छाती ठोकपणे सांगतात मी पहिला हिंदू आमदार, परंतु मी त्याच्या पुढे जाऊन सांगतो की हे जेव्हा नगरसेवक झालेले होते त्यावेळेचे खैरे आणि आजचे खैरे यात जमीन आसमानचा फरक आहे. खैरे हे पहिल्यासारखे राहिलेले नाहीत. खैरेंमध्ये प्रचंड असा बदल झालेला आहे. खैरे स्वार्थी झालेले आहेत, खैरे वापर करून घेणारे आहेत, वापरून फेकून देणारे आहेत. खैरे हे कुणालाही मोठे होऊ देत नाहीत. म्हणून जनतेने देखील आता खैरेंना ओळखलेलं आहे की खैरेंना त्यांची जागा पुन्हा एकदा दाखवली जाणार. आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी सर्वांना एकच आवाहन करेन की आपण सर्वांनी या ठिकाणी धनुष्यबाणाला मोठ्या प्रमाणात मतदान करावं आणि आदरणीय भुमरे साहेब यांना मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी प्रचंड मतांनी निवडून द्यावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच, धन्यवाद सर. तर एकंदरीतच मित्रांनो आपण सुहास दाशरथे सर यांच्यासोबत गप्पा मारलेल्या आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेतलंय की ज्या पद्धतीनं आधी सुरुवातीपासून आपण जर बघितलं तर चार वेळा या ठिकाणी शिवसेनेचा खासदार राहिलेला आहे. शिवसेनेचा एक हाती गड छत्रपती संभाजीनगरला मानलं जातं, पण नंतरच्या काळामध्ये बरंच पुलाखालून पाणी गेलं आणि दोन हजार एकोणावीसला शिवसेनेच्या हातून या ठिकाणची जी काही जागा होती ती गेलेली होती, पण पुन्हा एकदा शिवसेना ती जागा राखणार असल्याचा विश्वास या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलेला आहे. आगामी काळात काय होतं बघूयात, तोपर्यंत बघत राहा N R T news Marathi. धन्यवाद.